Hello my dear student.
Hi, teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
Mind game.
Mind Game. Correct. आज आपण बुद्धीला चालना देणारा खेळ खेळणार आहोत. खेळ काय आहे? बौद्धिक खेळ. चला तर मग खेळायचं.
हो.
Ready for the game?
Yes, teacher.
Okay, then let's play a game. पहा तुमच्या समोर काय आहे आता. आईस्क्रीमच्या स्टिक्स किती आहेत मोजूया.
1, 2, 3, 4, 5, 6.
6. 6 म्हणजे 6 स्टिक्स आहेत. आता तुम्हाला गंमत काय करायची ते सांगते हा. कोणती पण एकच स्टिक हलवायची. किती?
एकच.
आणि 22 उत्तर यायला पाहिजे. किती?
22.
22. आपलं आन्सर 22 आलं पाहिजे. किती स्टिक हलवायच्या? एकच, फक्त एकच. समजलं? ठीक आहे, चला परीपासून सुरुवात करूया आपण. परी चलिया पुढे बेटा. परी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे परीचा हा. बघूया परीला जमतंय का. आता आपण एक स्टिक हलवून 22 उत्तर आणायचं आहे परी. ओके, परीने इकडे स्टिक ठेवलेली आहे. परी किती स्टिक झाले? 1 2 3 4 5 आणि ही स्टिक आडवी आहे. झाले का उत्तर आलं का 22? 22 नाही आलं. चल काही हरकत नाही, घेतलेली स्टिक पुन्हा आहे तशीच ठेव आणि मग आपण इतरांना चान्स देऊया. याच्यानंतर येईल प्रणव. प्रणवला चान्स देऊया आता आपण. प्रणव आलाय बाळा? ओके, चला प्रणव बेटा, एक स्टिक हलवायची आहे आणि 22 उत्तर यायला पाहिजे. स्टार्ट बेटा. ओके, कोणती पण स्टिक तुम्ही हलवू शकता. ओके, कुठे ठेवणार आहेस प्रणव? ओके, प्रणवने तिकडची उचलून मागे ठेवलेली आहे. मग किती झाल्या स्टिक्स? तरी आहे तेवढेच राहिल्या ना रे, 6च राहिल्या स्टिक. आपल्याला किती उत्तर आलं पाहिजे प्रणव? 22. किती?
22.
चला, छान प्रयत्न होता प्रणवचा. ठीक आहे, पुन्हा आहे तशीच ठेव बाळा स्टिक आणि आपण इतरांना चान्स देऊया आता आपण. ओके, चला याच्यानंतर येणार आहे
टीचर मी.
ओके, सुंदरम. सुंदरम, ठीक आहे, चला सुंदरम स्टार्ट बेटा.
ओके, एक स्टिक त्याने उचललेली आहे आणि इकडे ठेवलेली आहे. एकच चान्स आहे सुंदरम बाळा. आता याचं उत्तर तरी पण आलं का रे 22 सुंदरम?
नाही.
नाही आलं. चला काही हरकत नाही सुंदरम, पुन्हा आहे तसंच ठेव. थोडंसं डोकं वापरा की काय केल्यावरती बरं येईल उत्तर. याच्यानंतर येईल सरस्वती. सरस्वती रेडी बेटा?
Yes teacher.
Okay start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा. बघूया सरस्वतीला जमतंय का. ओके, सरस्वती कुठे ठेवणार आहेस बाळा ती स्टिक आता बघ. ओके, चला सरस्वतीने इकडे ठेवलेली आहे. तरी बघा हे इकडे 3 आणि ह्या 2 5 आणि हा तर काय खाली ठेवलेली स्टिक आहे. झाले का 22?
नाही.
नाही. चला काही हरकत नाही सरस्वती, पुन्हा आहे तसंच ठेव बाळा स्टिक. याच्यानंतर आपण चान्स देऊया कार्तिकीला. कार्तिकी बेटा चलिये.
कार्तिक मी.
कार्तिकी बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. बघूया कार्तिकीला जमतंय का आता. ओके, पहिला चान्स आहे कार्तिकीचा. ओके, चला कार्तिकीने मध्ये ठेवलेली आहे आणि यच लेटर बनवलेला आहे कार्तिकी. बघा 1 H 1 1. Kartiki झाले का 22 किंवा 22? नाही झाले ना. चला काही हरकत नाही बाळा, पुन्हा आहे तसंच ठेवून दे. आणि याच्यानंतर आपण आर्यनला चान्स देणार आहोत. बघूया आर्यनला जमतंय का आता. चला आर्यन बेटा रेडी आहेस का? ओके स्टार्ट बेटा. बघूया आर्यनला जमतंय का आता. ओके, आता आर्यननी बनवलेलं आहे बघा 1 + 3. किती आन्सर येईल रे याचं? एकामध्ये 3 मिळवल्यावर किती येतात?
4.
4. अगदी बरोबर, एकामध्ये 3 मिळवल्यावरती 4 येतात. पण आपल्याला किती पाहिजेत? किती उत्तर पाहिजे आपल्याला? 22. चला आर्यननी थोडीशी तुम्हाला हिंट दिलेली आहे, बघा आता जमतंय का. ठीक आहे, चला व्हेरी गुड आर्यन. हा आदित्य बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. एक चान्स आहे आदित्य तुझ्याकडे, आपल्याला उत्तर 22 मिळवायचं आहे. ओके, आदित्यने तिकडे ठेवलेली आहे स्टिक, पण याचं काही उत्तर 22 येणार नाही. चला काही हरकत नाही आदित्य, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. शिवराज बेटा रेडी? ओके स्टार्ट बेटा. चला फर्स्ट चान्स आहे, एकच चान्स आहे हा शिवराज. ओके, शिवराजने इकडे ठेवलेली आहे बघा. इथे 1 2 3 स्टिक्स राहिलेले आहे आणि इथं कोणतं लेटर तयार झाले शिवराज? एन. चला आपल्याला किती बनवायचे आहेत पण? 22, 22 आपल्याला उत्तर यायला हवं. चला काही हरकत नाही. आता याच्यानंतर समर्थला आपण चान्स देऊया. पुन्हा स्टिक आहे तशीच ठेव समर्थ. समर्थ बेटा रेडी?
हो टीचर.
ओके स्टार्ट बेटा. Okay very good. समर्थ आलं का बाळा 22 उत्तर आलं का नाही?
नाही.
नाही आलं. बघूयात येतंय की नाही आता बघा. आता इथे बघा काय नंबर तयार झालाय, 1 1 11, 11 + 11 म्हणजेच बघा, 11 अधिक 11, 11ला मराठीत किती म्हणतात? 11. 11 आणि 11 किती होतात रे?
22.
22 होतात. अगदी बरोबर त्याने उत्तर शोधलेलं आहे. नीट लक्ष द्या. बघा, ही जी स्टिक होती ती इथे होती, त्याने फक्त एक स्टिक उचलली आणि इथे अधिकचं चिन्ह तयार केलेलं आहे आणि इकडं 11 plus 11 is equal to 22 answer आलेलं आहे. अगदी परफेक्ट अँसर शोधून गेमचा विजेता बनलेला आहे समर्थ.
समर्थ.
त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एकदम सुंदर, एकदम बढिया, एकदम झकास.
कॉंग्रॅच्युलेशन्स अँड वेल डन बेटा. Winner of the game is
Samarth.
very good and well done and keep it up.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.